खरं म्हणजे लग्न सराई आता संपत संपत आलेली आहे आणि गेली काही वर्ष समाजामध्ये धनिकांची लग्न जे आहे ते वेगळ्या अर्थानं एक चर्चेचा विषय होतो आहे. म्हणजे ते लग्न सोहळे साजरे केले जातात, त्याच्यामध्ये तिथले साखरपुडे, हळदी समारंभ, मेहंदीचे समारंभ, लग्नाला एक विवाह संस्कार हा एक हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचा संस्कार जो मानलेला आहे तो संस्कार बाजूला जाऊन त्याचं इव्हेंट मध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि याच्यामध्ये अनेक जणांना अनेक प्रकारचे आक्षेप असतात. त्याच्यामध्ये पहिल्यांदा एक महत्त्वाची गोष्ट अशी की लग्न वेळेवर लागत नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्यावर आयफॅट खर्च केला जातो. तिसरी गोष्ट आहे की प्रचंड गर्दी जमवली जाते. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना ज्या लोकांना साध्या पद्धतीनं कमी लोकांमध्ये लग्न साजरे करायचे आहेत त्यांच्यावर आजूबाजूच्या नातेवाईकांनी किंवा गावकऱ्यांनी ज्या पद्धतीनं कथित शाही थाटामध्ये लग्न सोहळे साजरे केलेले असतात त्याचं एक नैतिक दडपण येतं असं म्हणू आपण. आणि त्यामुळे मग पतसंस्थेकडून कर्ज घे, बँकेकडून कर्ज घे, सावकाराकडून कर्ज घे, जमीन गहाण टाक, कारण आपण पाहतो की शेती ही तोट्याच्या गाळामध्ये रुतलेली व्यवस्था आहे. आणि मग अशा पद्धतीनं लग्न साजरे करत असताना आमच्या सगळ्यांचं मराठा समुदायाच्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली आणि या संबंधानं समाजामध्ये सातत्यानं प्रबोधनाची गरज आहे, चर्चा करत राहण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये साध्या पद्धतीनं लग्न साजरे व्हावेत, कमी खर्चात लग्न साजरे व्हावेत. याचा अर्थ असा नव्हे की लग्न देखणी करू नयेत, लग्न सोंगाढोंगात करावीत, देखणी करावीत, परंतु त्यामध्ये काही आचारसंहिता असावी, त्याच्यामध्ये काही गोष्टी ठरवून केल्या जाव्यात, त्या गोष्टींवर आज चर्चा झाली. आणि मग आता या संबंधानं सातत्यानं सप्ताह असतील, सभा असतील, समारंभ असतील, कीर्तन, प्रवचनं याच्या संबंधानं जे चर्चा करणारे आध्यात्मिक क्षेत्रातले मान्यवर मंडळी असते त्यांच्याशी बोलावं, फ्लेक्स लावावेत, पॅम्पलेट टाकावेत, लोकांशी सातत्यानं याबद्दल बोलत राहावं. कमी खर्चिक लग्न केली आणि एक अलीकडं अभ्यास आलेला आहे त्याच्यामध्ये असं दिसतंय की मराठा समाजातले, खास करून मराठवाडा आणि विदर्भातले जे काही मराठा समाजातले लोक आहेत ते मुलीच्या लग्नासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर कर्ज काढतात. ते कर्ज थकतं आणि मग ते कर्ज जेव्हा थकतं त्यावेळेला जमीन विकण्याची वेळ येते किंवा मुली तरी आत्महत्या करतात, मुलं बापाला आपल्या लग्नाचं ओझं होऊ नये म्हणून. तर मला असं वाटतं की काही गोष्टी अनिष्ट चाली, रीती रिवाज, परंपरा निर्माण होतात, त्याला वेळीच पायबंद घालायला पाहिजे. इतिहास साक्षी आहे की त्याबद्दल अनेकांनी सुधारणा घडवून आणण्यासाठी समाजात प्रयत्न केलेले आहेत. आज akole तालुक्यातील कर्त्या धर्त्या मंडळींनी सुधारणेच्या दिशेनं एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आहे. मला असं वाटतं की ज्यांना साध्या पद्धतीनं लग्न करायचे आहेत त्यांना आजची ही जी बैठक आहे, यानंतर जो काही समाजामध्ये akole तालुक्यामध्ये जी काही चर्चा सुरू होईल, ते नैतिक पाठबळ देईल. एक अत्यंत नम्रपणे या ठिकाणी सांगायला पाहिजे की वैष्णवी हगवणेच्या प्रकरणाच्या नंतर जी काय एक लग्न या व्यवस्थेवर चर्चा सुरू झाली ती पुण्यामध्ये आणि अहिल्यानगर या जिल्ह्याच्या ठिकाणी झाली. महाराष्ट्रामध्ये 350हून अधिक तालुके आहेत. akole तालुका हा एकमेव तालुका आहे की त्या तालुक्याच्या पातळीवर समाजातल्या वेगवेगळ्या विचारी, विवेकी नेतृत्व करणाऱ्या मंडळींनी एकत्र येऊन हा निर्णय घेतलेला आहे. पुढच्या काळामध्ये सातत्यानं याविषयी जनजागरण करण्याचा प्रयत्न, समुपदेशन करण्याचा प्रयत्न होतो.
पुणे येथील वैष्णवी हगवणेच्या हुंडाबळी प्रकरणानंतर महाराष्ट्रामध्ये सर्व पालक जागृत होऊन पुणे येथे मराठा समाजाची एक बैठक आदरणीय खेडेकर साहेब, राजेंद्रजी कोंढरे, आमचे मित्र विकास पासलकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आणि त्यानंतर अहिल्यानगर येथे सुद्धा मराठा समाजाची एक बैठक पार पडली का ज्यामध्ये मराठा समाजाने लग्नाच्या संदर्भात काही आचारसंहिता आपल्या सर्व समाजाला या ठिकाणी देण्यात आली आणि त्या अनुषंगाने आचरण करावं असं आवाहन करण्यात आले. खरं तर या सर्वाचा एकच भाग होता का ज्या घरात हुंडाबळी आहे त्या घरात लेक नको आणि त्या घरातील लेक आपण करू नये, हा साधा एक मेसेज या निमित्ताने देण्याचा हा एक प्रयत्न होता. त्याचबरोबर साधारणतः लग्नामध्ये जो अनाठाई खर्च होतोय तो टाळावा, परंतु लग्न ह्या जे काही आपण याचा आनंद घ्यावा असा एक संदेश या निमित्ताने सगळीकडे द्यावा अशी समाजातली एक मोठा भाऊ या नात्याने मराठा समाजाची भावना झाली आणि तो समाज त्याचं अनुकरण इतर समाज करत असल्यामुळे मराठा समाजाची आचारसंहिता तयार करण्याचा या निमित्ताने प्रयत्न झाला. आज या ठिकाणी akole तालुक्याच्या वतीने गेले 3 तास जवळपास आदरणीय महाले सर असेल, चासकर सर असेल, दत्ताभाऊ असेल, अजित नवले असतील, शंकर सर असेल, या सर्वांच्या उपस्थितीत एक बैठक पार पडली आणि या बैठकीतून काही विचारमंथन होऊन भविष्यामध्ये समाजाला दिशा देण्याचं काम म्हणजे सकल मराठा जागा हो आणि आपल्या लेकीचा संरक्षणाचा धागा हो हा संदेश घेऊन आम्ही या ठिकाणी एक आचारसंहिता निर्माण केली आणि त्याचं आचरण सर्वांनी करावं असं या निमित्ताने आवाहन करतो, थांबतो.
आज अकोल्याच्या रेस्ट हाऊसमध्ये akole तालुक्यातील सगळ्या विचारी मंडळी आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी, मग साहित्यिक असतील, राजकीय नेते असतील, अनेक पत्रकार मित्र असतील, सगळ्यांशी या ठिकाणी जवळपास 4 तास लग्न या विषयावर 4 तास या ठिकाणी चर्चा झाली. त्याचं मुख्य कारण वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर जो काही संताप महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजामध्ये उमटला, त्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन प्राध्यापक भाऊसाहेबजी चासकर सर आणि आपले सगळे सहकारी यांनी या ठिकाणी हे नियोजन केलं. त्या बैठकीसाठी सगळेजण उपस्थित राहिलेत. त्यामध्ये विशेषतः जी चासकर सरांनी, महाले सरांनी जे मुद्दे मांडले मी ते रिपीट करणार नाही, परंतु मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या भावाच्या भूमिकेतला समाज आहे आणि म्हणून ही चळवळ आता मोठ्या भावानेच हाती घेण्याची गरज आहे. आणि ज्याच्या अनुषंगाने मराठा समाजामधल्या विशेषतः शेतकऱ्यांच्या कुटुंबांमध्ये, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, फार मोठ्या प्रमाणावर लग्न सोहळ्यावर खर्च करण्याची परंपरा सुरू झालेली आहे. आमचं असं म्हणणं आहे वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर की लग्न सोहळ्यांवरचा खर्च करूच नाही असं आम्ही सर्वजण त्या मताचे नाहीत, परंतु त्या अनुषंगाने होणारा जो काही बडेजाव आहे किंवा त्या अनुषंगाने होणारी जी काही लूट आहे समाजामध्ये चाललेली आहेत, एक वेगळ्या प्रकारचा स्कॅम, हे केटर्सवाले असतील, इव्हेंट मॅनेजमेंटवाले असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकं त्या क्षेत्रामध्ये घुसलेले आहेत आणि त्यामध्ये महाराष्ट्रीयन माणूस मागं पडत चाललेले आहेत. गावगाड्यातले आपले आचार्य असतील, गावामध्ये पूर्वी आपले जे काही वाजंत्रे असतील, वेगवेगळे लोकं जी कामं करत होती, सगळी लोकं कालबाह्य झालेली आहेत आणि त्याचा ठेका हा सगळा कॉर्पोरेट क्षेत्रांनी त्या ठिकाणी मिळवलेला आहे. आणि म्हणून जिथं लाखामध्ये लग्न व्हायची ती आज लग्न 40-40, 45 लाखापर्यंत गेलीत, 50 लाखापर्यंत लग्न होत आहेत आणि आपण सगळेजण पाहतोय. म्हणून आमचा विशेष या संदर्भामध्ये जी काही पुण्याच्या सकल मराठा समाजाने एक आचारसंहिता या संदर्भात घालून दिलेली आहेत, त्या आचारसंहितेचं पालन जर थोड्याफार प्रमाणात जरी करायला सुरुवात केली तर आज लगेच नाही पण काही विशिष्ट टप्प्यावर ही चळवळ जी आता सकल मराठा समाजाने हाती घेतलेली आहेत की लग्न सोहळ्यांवरचा अनावश्यक खर्च कमी करावा, तर त्याला प्रदीर्घ काळ लागेल, परंतु याचं रोपटं या निमित्तानं akole तालुक्यामध्ये आज 4.5 तासाच्या मॅरेथॉन बैठकीमध्ये लावण्यात आलं. आणि म्हणून माझी विनंती आहे, आज आपण सुरुवात करूया. काय करता येईल या निमित्तानं? डीजे सारखा विषय आहे, डीजे जरूर आनंद घ्यावा, परंतु किती डेसिबलपर्यंत वाजवला पाहिजे? अनेक आजारी पेशंट असतात ज्यांना कोरोनानंतर खूप साऱ्या व्याधी जुडलेल्या आहेत, सहन होत नाही अशा लोकांना, त्यांना अनेक प्रकारचे त्रास होत आहेत. मुलांच्या परीक्षा असतात, अनेक मुलांना अभ्यास करायचा असतो, रात्रीचं जागरण असतं, रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत डीजे चालवणं, यावर सुद्धा बंदी आणता येईल. 10 नंतर डीजे नको, शासनाचा नियम आहे, त्याचं पालन करता येईल. गोंधळाच्या निमित्तानं रात्ररात्रभर जागरण गोंधळ चालतो, परीक्षेचा काळ असतो, अभ्यास करता येत नाही मुलांना, त्यावर बंदी आणता येईल. त्याला एक विशिष्ट लिमिट, हां, विदाऊट माईक जागरण गोंधळ करता येईल, विदाऊट माईक तुमचं लग्नातलं वाद्य वाजवता येईल, कमी आवाजात ते करता येईल. अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत, लग्नामध्ये तुम्हाला जो काही टावेल टोपे आहेत, फेटे आहेत, ते थांबवून त्या ठिकाणी त्या लग्नामध्ये जर आपण त्या ठिकाणी जर झाडांचं वाटप केलं, पुस्तकांचं वाटप केलं तर ते करता येईल. म्हणजे समाजाला एका वेगळ्या दिशेला नेता येईल आणि लग्नातला उत्सव पण आनंदात साजरा करता येईल. तर अशा ज्या काही परंपरा आहे, प्रथा आहेत, पुन्हा एकदा आपण जर नव्याने सुरू केल्या तर निश्चितपणे आजच्या बैठकीमध्ये जो सार आहे तो हा सार हाच आहे की लग्नातला खर्च कमी व्हावा, मुलीच्या पालकांवर जो काही बोजा जो काही उत्पन्न नसतानाही शेतकरी कुटुंबामध्ये उत्पन्न थांबलेलं आहे, शेती उद्ध्वस्त झालेली आहेत आणि मग उत्पन्न नसतानाही लग्नाचा बोजा सामाजिक प्रतिष्ठेपायी जो पडतोय माले सर, तो पडू नये हा सगळा प्रामाणिक उद्देश आहे. मग ज्याला ज्याच्या त्याच्या पद्धतीने लग्न करण्याला मुभा आहे, परंतु जर सुरुवात म्हणून मराठा समाजाने जर केली तर निश्चितपणे इतर समाजातील लोकसुद्धा त्याचं अनुकरण करतील आणि अनावश्यक खर्चाला फाटा देऊन कमीत कमी खर्चामध्ये आनंद सोहळे साजरे करावेत, विवाह सोहळे साजरे करावेत, अशा प्रकारची भावना आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी मांडण्यात आली आहेत. त्या अनुषंगाने महाले सर असतील, चासकर सर असतील, शंकर सर असतील, डॉक्टर अजित नवले असतील, दत्ता, डॉक्टर कडलक, सुरेश, शंकर सर, बाकी सगळी मंडळी आणि पत्रकार मित्र, विशेषतः पत्रकारांनी सुद्धा या विषयामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या पत्रकारांनी विशेष रस दाखवलेला आहे. त्याबद्दल ही चळवळ पुढे नेण्यामध्ये आपण सगळेजण एकमेकाच्या हातात हात घालून काम करूया. आपल्याला कोणावर दबाव टाकून ही गोष्ट पुढे न्यायची नाहीत, लोकांच्या स्वेच्छेने आणि मनापासून ती गोष्ट पुढे आणायची, एवढंच या निमित्तानं आम्ही आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो.
सकल मराठा समाजाच्या वतीने आज 11 जून रोजी पुण्यामध्ये वैष्णवी हगवणे हे जे काही प्रकरण घडलं त्यावर एकूणच मराठा समाज आणि एकूणच समाजाबद्दल चर्चा करण्यात आली आणि मग निदान जी काही आचारसंहिता मराठा समाजापुढे घालून दिलेली आहे, ही आचारसंहिता आपण तिची अंमलबजावणी कशी करता येईल यावर खूप सखोल चर्चा करण्यात आली. त्यातून निदान सुरुवात म्हणून, खरे तर हा प्रश्न आम्ही सर्व समाजासाठी म्हणून घेतलेला आहे, पण सध्या आपण आपल्या घरापासून सुरुवात करूया अशा विचाराने सकल मराठा समाजातील सर्व कार्यकर्ते इथे जमले आणि उद्यापासूनच आम्ही हा कार्यक्रम हाती घेत आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने योग्य ठिकाणी फलक लावणे, त्याचबरोबर घरोघर पॉम्पलेट जातील अशा प्रकारचे सुधारणावादी विचार सकल मराठा समाजाने घेतलेले आहेत आणि सर्व कार्यकर्ते ठामपणे हा जो काही आर्थिक उन्माद आहे काही विशिष्ट लोकांचा, समाजातीलच काही विशिष्ट लोकांचा जो आर्थिक उन्माद आहे, हा उन्माद नष्ट झाला पाहिजे या विचाराने प्रेरित आहेत.
आज महाराष्ट्रातच नाही नव्हे तर संपूर्ण देशासमोर शेतकऱ्यांसमोर मोठी समस्या निर्माण झालेली, शेतमालाचे पडलेले भाव, दुसऱ्या बाजूला कृषी क्षेत्रामध्ये उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये शेतकरी समाज ज्याच्याकडे पैसा आहे ते लोक खूप मोठ्या प्रमाणावर लग्नावर खर्च करतात आणि त्यामुळे त्याचं अनुकरण गरीब शेतकरी वर्गाला पण करणं भाग पडतं, किंबहुना त्याचा एक सामाजिक दबाव गरिबांवर निर्माण होतो. आणि असं असताना हा गरीब कर्जबाजारी माणूस पण त्याला बळी पडतो खोट्या प्रतिष्ठेच्या कारणानं. आणि म्हणून याला प्रतिबंध करण्यासाठी आज मी या बैठकीच्या निमित्तानं माझ्या सर्व समाज बांधवांना वेगवेगळ्या जातीच्या असं आवाहन करतो की आपण सर्वांनी विवाहाचा खर्च कमीत कमी करावा. हळदी समारंभ किंवा साखरपुड्याचे विधी किंवा मेहंदीचा समारंभ असे खूप मोठमोठे समारंभ करण्याचा जो प्रकार आहे हा कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी गर्दीमध्ये करून एक दिशादर्शक काम करावं अशी मी या सगळ्या समितीच्या वतीनं विनंती सर्व समाजाला करतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.